तब्बल चार वेळा सत्तेत, चार मुख्यमंत्री, पण गृहमंत्रीपदाचा शिवसेनेला चकवा. यंदा काय होणार? पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महायुतीच्या सरकारची शपथविधी पाच डिसेंबरला होणार आहे. भाजपाचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. मात्र eknath shinde हे गृहमंत्री पदासाठी आग्रही आहेत. भाजप देखील गृहमंत्रीपद सोडायस तयार नाहीत. महायुतीच्या तिन्ही नेत्यांची म्हणजे eknath shinde, ajit pawar, देवेंद्र फडणवीस यांची बैठक होणार आहे. या बैठकीत खातेवाटपावर निर्णय घेण्यात येणार आहे. शिवसेना एकोणीसशे पंच्याण्णव पासून तीन वेळा सत्तेत आहे. तर दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना चौथ्यांदा सत्तेत सहभागी झाली. एकोणीसशे पंच्याण्णव पासून मनोहर जोशी, नारायण राणे, uddhav thackeray, eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. आता पाचव्यांदा शिवसेनेत सत्तेत सहभागी होणार आहे. मात्र पहिल्या चारही वेळेस शिवसेनेला गृहमंत्रीपदाने हुलकावणी दिली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचे पहिल्यांदा युतीचे सरकार स्थापन झालं. मनोहर जोशी हे मुख्यमंत्री तर भाजपाचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले. या सरकारमध्ये गृहमंत्रीपद हे गोपीनाथ मुंडेंकडे होतं. दोन हजार चौदामध्ये भाजप आणि शिवसेना स्वतंत्र लढली, मात्र सत्ते स्थापनेसाठी दोघेही एकत्र आले. या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते. गृहमंत्रीपद देखील त्यांच्याकडे होतं. या सरकारमध्ये शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद देखील मिळालं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये शिवसेना ही भाजपासोबत युतीमध्ये लढली, मात्र निवडणुकीनंतर uddhav thackeray हे काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जात मुख्यमंत्री झाले. या सरकारमध्ये देखील शिवसेनेकडे मुख्यमंत्रीपद असलं तरी गृहमंत्रीपद नव्हते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्याकडे हे गृहमंत्रीपद होतं. शिवसेनेत फूट पडून eknath shinde यांनी उद्धव ठाकरेंचे सरकार पाडलं. अवघे चाळीस आमदार असताना eknath shinde मुख्यमंत्री झाले, तर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. नंतर या सरकारमध्ये सहभागी होत ajit pawar हे देखील उपमुख्यमंत्री झाले. महायुतीच्या सरकारमध्ये गृहमंत्रीपद हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच होते. एकोणीसशे पंच्याण्णव पासून शिवसेनेचे चार मुख्यमंत्री झाले. मात्र या चारही मुख्यमंत्र्यांच्या काळात तसेच दोन हजार चौदामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना देखील शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळाले नव्हते. हा पद आपल्याकडे ठेवण्यास शिवसेना नेहमीच अपयशी ठरली आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.